बऱ्याच वेळा तुम्ही कोबीची वडी वाफवून केली असेल, परंतु न वाफवता अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी खमंग वरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार अशी कोबीची वडी कधी बनवली का? नसेल बनवली तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. यूट्यूबला ही रेसिपी तुम्हाला नवीनच बघायला मिळेल. नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने कोबीची वडी बनवणार आहे. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर कोबीची वडी बनवण्यासाठी पहिल्यांदा वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात तीन ते चार हिरव्या मिरचीचे तुकडे घेतले, तसेच पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यात टाकली. आता पाणी न घालता बारीक करून घेऊया. तर वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता लगेचच पुढची तयारी करून घेऊ. त्याच्यानंतर मी इथे अर्धा किलोचा एक कोबी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता कोबी आपल्याला बारीक खिसून घ्यायचा आहे. त्याआधी मी कोबीचे दोन भाग करते, म्हणजे कोबी खिसायला सोपा जाईल. कोबीचे दोन भाग केल्यानंतर खिसणीच्या मदतीने कोबी आपल्याला बारीक खिसून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे कोबी आपल्याला बारीक खिसून घ्यायचा आहे. आता राहिलेला कोबी अशाच प्रकारे खिसून घेऊ. तर सगळा कोबी खिसून झालेला आहे. हा खिसलेला कोबी कपाच्या किंवा वाटीच्या मदतीने मोजून घ्यायचा आहे. तर कपामध्ये कोबी हलक्या हाताने भरायचा आहे. तर या ठिकाणी चार कप कोबी झालेला आहे. तर बेसन आपल्याला तीन कप घ्यायचा आहे. तर एका पातेल्यामध्ये मी तीन कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून झाल्यानंतर पिठामध्ये दोन कप पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं घालून मिक्सरच्या मदतीने याचं स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
तर एकही गुठळी न ठेवता याचं स्मूथ बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता लगेचच कोबीला फोडणी घालून घेऊया. फोडणी घालण्यासाठी मध्यम आचेवर कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊया. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये खिसलेला कोबी घालायचा आहे. आता कोबी आपल्याला मोठ्या गॅसवर दोन ते तीन मिनिट अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. कोबी अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळे कोबीमध्ये असणारा हिरवटपणा निघून जातो आणि वडी चवीला छान होते. दोन ते तीन मिनिट कोबी भाजून घेतलेला आहे. आता गॅस मध्यम करायचा आणि कोबीला फोडणी घालून घ्यायची. तर फोडणी घालण्यासाठी कढईमध्ये अर्धी पळी तेल घेतलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालू. पाने चांगली तडतडली की लगेचच अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तळली की लगेचच अर्धा चमचा जिरे आणि तयार केलेलं वाटण घालायचं. वाटण हिरवट लागू नये म्हणून फोडणी आपल्याला अर्धा ते एक मिनिट परतवून घ्यायची आहे. अर्धा ते एक मिनिट फोडणी परतवून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद तसेच थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता फोडणी घालून झाली. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एक ते दोन मिनिट परतवून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिट परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे तीळ घालायचं आहे. तीळ मिश्रणामध्ये घातल्यामुळे वडीला खूप छान टेस्ट येते. तीळ घातल्यानंतर अर्धा मिनिट मिश्रण परतवून घ्यायचं आहे. अर्धा मिनिट परतवून घेतल्यानंतर यामध्ये तयार केलेलं बॅटर घालायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला लो टू मीडियम गॅसवर सात ते आठ मिनिट याचा घट्टसर गोळा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर ही प्रोसेस आपल्याला काळजीपूर्वक मध्यम गॅसवर करायची आहे, नाहीतर बेसन करपू शकतं. तर सात ते आठ मिनिट झालेले आहेत, याचा घट्टसर गोळाही तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया.
यानंतर आपल्याला ज्या भांड्यात वडी पाडायची आहे त्या भांड्याला एक चमचा तेल लावून घ्यायचं आहे. तर मी ताटात वडी थापून घेणार आहे म्हणून ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. आता यानंतर तयार केलेला वडी गोळा ताटात काढून घ्यायचा आहे. गरम आहे तोपर्यंत अशा प्रकारे उलथाणाच्या मदतीने थापून घ्यायचं आहे. थापून झालं की लगेचच यावर अर्धा चमचा तीळ घालायचे आहेत. तर या ठिकाणी तीळ जास्त लावू नका, नाहीतर ते तेलात पूर्णपणे निघतील. तर तीळ घातल्यानंतर हाताच्या मदतीने अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. तर तीळ थापून झाल्यानंतर बघू शकता काय मस्त दिसतंय. त्याच्यानंतर पाच ते दहा मिनिट मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. यानंतर पाच ते दहा मिनिट मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनिट नंतर मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता वड्या पाडण्यासाठी हे तयार मिश्रण एखाद्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण मी परातीमध्ये काढून घेते. जर तुम्ही आहे त्या ताटात वडी पाडली तरीही चालेल. आता लगेचच याच्या हव्या त्या आकारामध्ये वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर या वड्या करायला खूप सोप्या आहेत आणि चवीलाही खूप छान लागतात. एकदा नक्की ट्राय करा. बघू शकता वड्या छान कट करून झालेल्या आहेत. तर या वड्या आपण सहा ते सात दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. जेव्हा वडी खायची आहे तेव्हा फक्त शालो फ्राय किंवा डीप फ्राय करून घ्यायची किंवा या वडीला नुसती फोडणी देऊन खाल्लं तरीही छान लागतं. तर वडी कट करून झाली, आता लगेचच तळून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाले आहे का ते चेक करूया. तर एक पिठाची गोळी मी तेलात टाकते, तळून वरती आली की समजून जायचं तेल तळणीसाठी तयार आहे. तर ही वडी तळताना तेल कडक करून घ्यायचं. कमी कडक तेलामध्ये वडी तळली तर वडी तेल जास्त शोषून घेते आणि मग ती तेवढी जास्ती कुरकुरीत होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेलात वडी टाकल्यानंतर वडी हलवायची घाई करू नका, नाहीतर वडीचे तुकडे पडतील. तर अशा प्रकारे तेलाचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की वडी आपल्याला हलवून घ्यायची आहे.
तर ह्या वड्या तळायला थोडासा वेळ लागतो. मला ही पहिली बॅच तळायला मंद आचेवर साधारण सहा ते सात मिनिट लागलेले आहेत. तर बघू शकता काय मस्त वडी झालेली आहे, रंगही छान आलेला आहे. आता लगेचच आपण दुसरी बॅच तळून घेऊ. तर ही दुसरी बॅच मी सहा ते सात मिनिट कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेली आहे. बघू शकता काय मस्त झालेले आहेत. असा गरमागरम चहा आणि सोबतच कुरकुरीत कोबीच्या वड्या खूप मस्त लागतात, एकदा नक्की ट्राय करा. तर सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत. या वड्या कितपत कुरकुरीत झालेल्या आहेत ते तुम्हाला दाखवते. आवाज येतोय ना? अजून एकदा दाखवते. तर कुरकुरीत वड्यांचा आवाज तुम्ही ऐकलाच असेल. खूप मस्त या वड्या बनवून तयार होतात. तर या माझ्या पद्धतीच्या वड्या तुम्ही नक्की बनवून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.